Paithan Chhatrapati Sambhajinagar रस्त्यावर bidkin साईबाबा मंदिराजवळ सुरू असलेल्या पुलाच्या कामाजवळ पाण्याचे टँकर पलटी. आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी bidkin साईबाबा मंदिराजवळ सुरू असलेल्या पुलाच्या कामासंदर्भात पाण्याचं tanker M H zero four D K अठरा सत्याहत्तर हे पुलाचं काम चालू असताना त्या ठिकाणी पुलाच्या कामासाठी लागणाऱ्या पाण्यासाठी टँकर आणलं होतं. ते कच्च्या मातीच्या भरावावरती जास्त खाली गेल्यानंतर माती भूस्खलन होऊन पाण्याचं टँकर पलटी झालं. यावेळी कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही व ड्रायव्हर सुरक्षित वाचला आहे. या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर बघत आहात. बिडकीन परिसर तसेच पैठण तालुक्यातील परिसरातील सर्व प्रकारच्या चालू घडामोडी बघण्यासाठी आमचे Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व शेजारील बेल आयकॉन प्रेस करून हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.